नमस्कार. आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. आज आपण ऐकणार आहोत भाग एकशे चोवीसावा. हे दहावं प्रकरण आहे. दहाव्या प्रकरणातले काही दोहे आपले राहून गेले होते, ते आपण इथून सुरुवात करणार आहोत. तर दहाव्या प्रकरणाचं नाव आहे लव को अंग भाग दोन. दोहे आज आपण घेणार आहोत चार ते सहा. दोहा ऐकूयात प्रथम चौथा.
लव लागी तब जानिए, छूट न कब हो जाए. जीवन लव लागी रहे, मुये तहा समाय. लव लागी तब जानिए, छूट न कब हो जाए. जीवन लव लागी रहे, मुये तहा समाय.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. मुये, मुये म्हणजे मृत्यू पावल्यावर. दोह्याचा अर्थ ऐकूयात. ज्यावेळी आपल्या परम इष्टामध्ये आपलं प्रेम सतत राहील, त्यात थोडीसुद्धा कमतरता येणार नाही, तेव्हाच ते खरं प्रेम आहे असं समजा. जीवनभर तसंच प्रेम त्याच्या ठिकाणी असलं पाहिजे. जेव्हा इष्टाच्या ध्यानात आपला अंतिम श्वास जाईल तेव्हा तो आपल्या इष्टात सामावून जाईल. परमेश्वर प्राप्तीसाठी सतत त्याचा ध्यासच लागला पाहिजे. यातील छोटी कबहू न जाय हे शब्द फार महत्त्वाचे आहेत. एकदा लागलेला ध्यास मध्ये सुटता उपयोगी नाही. आयुष्यभर त्याच्याच ध्यासात जगलं पाहिजे, तर शेवटचा श्वास त्याच्याच स्मरणात जाईल. भगवंतांनी गीतेतही सांगितलेलंच आहे की मृत्यू समय जो भाव मनात असेल त्यानुसारच त्याला पुढची गती मिळते. विचार केला तर हा उपाय अगदी सोपा वाटेल. अंतःकाळी स्मरण झालं की झालं, पण आपण आयुष्यभर जे करतो ना त्याचंच अंतःकाळी स्मरण होतं. तेव्हा ईश्वर प्राप्तीचा ध्यास आयुष्यभर घेतला तरच अंतकाळी त्याचं स्मरण होणार आहे. आता आपण ह्याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
परमेशाशी नित्य जडे मन तरीच स्मरण ही अंती. अंतकाळी जव आठवता तरीच ईश्वर प्राप्ती. परमेशाशी नित्य जडे मन तरीच स्मरण ही अंती. अंतकाळी जव आठवता रे तरीच ईश्वर प्राप्ती.
पुढचा दोहा घेऊयात पाचवा.
लव लागी तो डर किसो, आप बिसरे जन देह.
अमृत पीवै आत्मा गुण सो जुडे स्नेह. लौ लागी तो डर किसो आप विसर्जन देह. अमृत पीवै आत्मा गुण सो जुडे स्नेह.
दोह्याचा अर्थ असा आहे, आत्ता इष्टप्रेमामध्ये मन लागलं तर आता भीती कसली आहे? कारण यात अहंकाराचं विसर्जन होतं. परमजिज्ञासू सेवक ओरम गुणाने बांधला जातो आणि अमृतस्वरूप अशा आत्मस्थितीचं पान करत असतो. नित्य आत्मस्वरूपी मग्नच राहतो. एकदा ईश्वरावर मन जडलं, निष्ठा बसली की मग भीतीचं कारण राहतच नाही. ईश्वरावर प्रेम जडणं हीच महत्त्वाची गोष्ट आहे. ईश्वरावर प्रेम जडणं म्हणजे ईश्वराशिवाय दुसरं काहीही हवंसं न वाटणं. त्यामुळे आपोआपच मन इंद्रियांपासून विमुख होतं. हे प्रेमगुण म्हणजे दोरीचं काम करतं. दोरीने जसं एखाद्याला बांधून घालावं तसं प्रेमगुण साधकाला ईश्वराशी बांधून घालतो. मग साधकाला ईश्वर प्राप्ती काही दूर नाहीये, तो नित्य आत्मसुखातच मग्न राहील. आता या दोह्यावरची आपण मराठी साखी ऐकूयात.
निष्ठा जडली भीती कशाची अहम हे विसर्जित. प्रेमगुणाने निमग्न राहे सदा आत्मानंदात. निष्ठा जडली भीती कशाची अहम हे विसर्जित. प्रेमगुणाने निमग्न राहे सदा आत्मानंदात.
पुढचा दोहा सहावा ऐकूयात.
लव लागे तब लव लगू कहून आऊ जाओ. लय बुडतो लय तरू लय लय तेरा नो. लव लागे तब लव लगू कहून आऊ जाओ. लय बुडतो लय तरू लय लय तेरा नो.
अर्थ ऐकूयात. हे स्वामी, जेव्हा मला तुझ्याबद्दल प्रेम वाटू लागलं तेव्हा मी त्यात पूर्णपणे लीन झालो. त्यामुळे आता मी कुठे येत जात नाही. आता मी बुडू देत किंवा तरून जाऊ देत, मी फक्त तुझंच नाम घेत राहिलो आहे. मला आता फक्त तुझाच एकमात्र सहारा आहे. कबीरांनी आपलं सगळं जीवन परमात्म्यावर निर्भर केलेलं आहे. त्याच्यावर केवळ प्रेम करणं, त्याच्या भक्तीत लीन होणं एवढंच साधकाचं काम असतं. मग या प्रेमभक्तीने आपण तरून जाऊ की नाही याची चिंता करण्याचं कामच नाही आहे. साधकांनी फक्त मुखात त्याचंच नाव कसं येईल एवढीच चिंता करावी. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि या साखीबरोबरच आजचा भाग आपण संपवूयात.
प्रेम लागत मजसी जेव्हा तुझ्यामध्ये तल्लीन, ना जाणे ना येणे बुडणे तरणे न चिंतान. प्रेम लागत मजसी जेव्हा तुझ्यामध्ये तल्लीन, ना जाणे ना येणे बुडणे तरणे न चिंतान.